नमस्कार, मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही या अगोदरचा व्हिडिओ पाहिलाच असेल, तर त्यामध्ये मी सांगितलं होतं की आम्ही बाहेर फिरायला चाललो आहे. तर आम्ही आलो आहे सिद्धार्थ गार्डनला. हे फेमस आहे संभाजीनगरचं गार्डन. तर इकडे भरपूर अशी गर्दी होती आणि इथला एंटर्स एंट्रन्स वाव, खूपच सुंदर मेंटेन केलेलं आहे इथं सगळं आणि खूप सुंदर असा एंट्रन्स आहे. किती छान पाणी पडतंय. तुम्हाला इक इकडे मी झूम करून दाखवलंय. तुम्ही जर संभाजीनगरला गेलात तर एक वेळा याला अवश्य भेट द्या, खूप छान आहे. प्राणी संग्रहालय पण आहे आणि लहान मुलांना दाखवण्यासाठी दाखवण्यासारखं आहे. तर हा एक छोटासा ब्रिज आहे आणि आता आम्ही इकडे तिकीट घेऊन आत चाललोय. भरपूर गर्दी होती, तुम्ही बघताय बॅक साईडला माझ्या किती गर्दी आहे. तिकीट घ्यायला पण गर्दी होती. आणि हा आहे आत आल्यानंतरचा व्ह्यू. जसं की आपण पोस्टर्समध्ये, मूवीमध्ये बघतो ना, सेम तसं वालं फिलिंग येतं इथं येऊन. किती सुंदर वॉटरफॉल बनवलेला आहे हा. तर इकडे आत आल्यानंतर तुम्ही दोन साईडने एंट्री करू शकता, लेफ्ट आणि राईट. आम्ही राईटवाल्या साईडला आहोत आणि दोन्हीही साईडला छान असे गार्डन आहेत, जिकडे फॅमिलीज वगैरे बसून खेळू शकतात. तर इकडे आता आम्ही चाललो आहेत मत्स्यालयाकडे आणि तुम्हाला जे लेफ्ट जे तुम्हाला मी वॉटरफॉल दाखवला त्याच्यासमोर बघा हे किती सुंदर एक गार्डन आहे आणि तो जो वॉटरफॉल आहे त्याचा कंप्लीट लुक बघू शकता तुम्ही. मी झूम करून दाखवलंय. खूप सुंदर बनवलंय हे सगळं. मी याच्या अगोदर म्हणजे साधारणपणे पाच वर्षापूर्वी इकडे गेले असेल तेव्हा हे बिलकुल असं नव्हतं. आणि हे बघा किती छान हिरवळ आहे आणि इकडे खूप मोठी बुद्धांची पुतळा किंवा मूर्ती म्हणू शकतो आपण आहे. तर इतकं छान वाटतं, थंडगार वातावरण आहे आणि भरपूर गर्दी आहे इकडे. तर आता इकडे तुम्हाला जसं म्हटलं मी की लेफ्ट आणि राईट दोन्ही पण साईडला गार्डन आहे. आणि तिकडून थोडंसं वेळ बसल्यानंतर आम्ही आलो आहेत मत्स्यालय बघायला. खूप छान छान वेगवेगळ्या प्रकारचे मासे होते इकडे. ऋग्वेद तर खूप एक्सायटेड होता हे सगळं बघायला. आणि हे सगळं लहान मुलवा मुलांना दाखवायला पाहिजे. त्यांना एक्सप्लोअर करता येतं, त्यांना कळतं की कसं असतं बाहेर गेल्यानंतर वगैरे. आणि कासव पण होते इकडे काही. तर हा एक रेड कॅपवाला मासा. तर पहिल्या तुलनेत म्हणजे मी जेव्हा याच्या अगोदर जेव्हा गार्डन बघितलेलं त्या तुलनेत आता मासे बऱ्यापैकी कमी आहेत इकडे आणि प्राणी देखील कमीच आहेत. पण मेंटेन खूप छान केलं आहे, वातावरण खूप छान केलं आहे इकडचं, त्याचबरोबर डेव्हलप केलं आहे, झाडं वगैरे पण सुंदर आहेत. आणि मासे बघितल्यानंतर आम्ही प्राणी बघायला आलो आहेत. आणि हे बघा इकडे आहे साळिंदर. तर आणि इकडे ऑस्ट्रिच पण होते, शहामृग.
तर इकडे मागे एक मोर पण आहे, ते बघा मी झूम करून दाखवलं आहे. तर छान आहे एकंदरीत सगळं, पण तरी देखील पहिल्या तुलनेत प्राणी वगैरे कमी आहेत, पण व्ह्यू वगैरे मस्त आहे. आणि इकडे आम्ही खास ऋग्वेदला वेगवेगळे प्राणी वगैरे ॲनिमल्स कसे असतात हे दाखवायला घेऊन गेलेलो. इकडे माकड पण होतं आणि इकडे जवळ एक साळींदर जवळून तुम्हाला दाखवतीये. आणि तुम्हाला तुमचं पर्सनल मत काय आहे की इकडे हे मस्त आपल्याला छान वाटतं मुलांना दाखवायला, पण असं प्राण्यांना बांधून ठेवणं किंवा कैद करून ठेवणं तुम्हाला तरी पटतंय का? तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट करून कळवा. मला तरी फारसं असं आवडत नाही. आणि सर्व प्राणी बघून झाल्यानंतर आम्ही सर्प उद्यान बघायला गेलोत. तर इकडे भरपूर असे अजगर होते. हा तरी हा इकडे बघू शकता तुम्ही किती मोठे अजगर आहेत. त्यानंतर हा आहे नाग, जो आपण म्हणतो डेंजर असतो सर्वात, तो आहे हा. तर कम्पेअर कम्पेअर जर केलं अगोदरच्या तुलनेत तर मोजके म्हणजे चार ते पाच प्रजातीचे साप राहिलेत आता इकडे बघायला. आणि मगरी पण होत्या इकडे. आणि हा आहे चिता. तर बिचारा खूपच असं वाटत होतं की याच्या आयुष्यात काही इंटरेस्ट नाही राहिला आहे, फक्त असाच फिरत होता तो. ते तरी काय करणार ना, त्यांना असं सारखं कैदेत ठेवल्यानंतर विचार करा त्यांच्या जागी जर आपण असतो तर. सो जाऊ द्या. इकडे टायगर पण होते तीन, तिकडे मागे एक बसलेला आहे आणि इकडे समोर दोन आहेत. सोबत व्हाईट टायगर पण होता, पण लायन काही आम्हाला इकडे बघायला भेटला नाही आणि एलिफंट पण नाही आहे. पण मी खास त्याला वेगवेगळे प्राणी बा म्हणजे ऋग्वेदला बघावेत कळावेत त्यासाठी आणलेलं इकडं. पण सो आमचं छान झालं इकडे येऊन फिरून. आणि इकडे हे जे सुपर हिरोचे स्टॅच्यू बनवलेत, पण ही साईड बंद होती, हे त्यांनी बंद ठेवलेलं. आणि इकडे दुसऱ्या साईडला जिकडे कार्टून्स कॅरेक्टर आहेत ते साईड ओपन होती. तर ह्या एका अनोळखी बाळाने ऋग्गूला खाऊ दिला आणि याची त्याच्याशी थोड्या वेळासाठी का होईना पण मैत्री झाली. खाऊ खाल्ला, थोड्या वेळ आम्ही तिकडे बसलो आणि त्यानंतर मग आम्ही घरी गेलो, फ्रेश झालो आणि मग आम्ही हॉटेलला गेलो जेवायला. ही माझी मैत्रीण, ती तिचे मिस्टर. तर ही म्हणायला माझी मैत्रीण आहे, पण आम्ही खूप म्हणजे जवळच्या मैत्रिणी आहोत. आम्ही सहा सात वर्षापासून सोबत आहोत आणि आमचं खूप छान बॉन्डिंग आहे. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तो पण खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तोपर्यंत बाय.